सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक नऊ हजार तीनशे बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक वीस हजार चारशे अडतीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर दोन एक हजार पाचशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे खेड चाकण. आवक चौदा हजार क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक दोन हजार तीनशे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार एकशे पंच्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक तीनशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार एकशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे खडकी. आवक सात क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक दोनशे ब्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक दोन क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे कल्याण. आवक तीन क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये.
पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक एक हजार दोनशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक तीन हजार एकशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हज एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये.